नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजीतील सर्व वैद्यकीय सेवा बंद. मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजीतर्फे कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या क्रूर व अमानवीय अत्याचाराचा व डॉक्टर्स वैद्यकीय विद्यार्थ्यांवर केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज शहरातील सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. दिनांक 17 ऑगस्ट 2024 शनिवार सकाळी 6 वाजल्यापासून ते रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. अत्यावश्यक रुग्णांसाठी सरकारी रुग्णालय सुरू असणार आहेत. तसेच शनिवारी दिनांक 17 ऑगस्ट 2024 सकाळी 10 वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. गांधी पुतळ्याच्या पश्चिम बाजूला सकाळी 11 ते सायंकाळी 6पर्यंत धरणे आंदोलन करण्यात आले. तर सायंकाळी 7 वाजता गांधी पुतळा ते मलाबादे चौक इथपर्यंत कॅन्डल मार्च रॅली काढून निषेध व्यक्त करण्यात आला.